जालन्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 22 तलवारी जप्त केल्या. जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात ही मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी एका आरोपीला देखील ताब्यात घेतलं असून त्याच्या ताब्यातून तब्बल 22 तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत.
करण्यात आली.
आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला गोपनीय बातमी मिळाली की मोठ्या प्रमाणात तलवारी जालना शहरात आलेल्या आहेत. त्या गोपनीय माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक सर श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नौपाने सर आणि SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली LCBच्या टीमने एक सापळा रचून गोपनीय माहितीच्या अधिकाराने एक संशयित व त्याच्यासोबत 22 तलवारी जप्त केल्या आहेत.
सर, कारवाई कुठे केलेली आहे?
सदरील कारवाई पोस्ट ऑफिस शिवाजी पुतळा येथे झालेली आहे.
सर, तलवारी पोस्ट ऑफिसद्वारे मागण्यात आली होती का?
हो हो, तलवारींची डिलिव्हरी ही पोस्ट ऑफिस येथे आली होती.
काही फरार आरोपी आहे, त्यांचे शोध सुरू आहे आपल्याकडे?
ताब्यात घेतलेल्या इसमाची चौकशी करून या तलवारीच्या बाबतीत ह्या तलवारी कुठून आणल्या, त्याचे इतर कोण साथीदार आहे, त्या कोणाला देणार होता, याबाबत पुढील तपास चौकशी करण्यात येत आहे.
काही घातपाताच्या उद्देशाने तलवारी आणले होते का सर, असा काही आपला संशय?
तलवार ही घातपाताच्या उद्देशाने आणली असू शकते याबाबत आम्हाला संशय आहेच आणि त्याच दिशेने आम्ही तपास करणार आहोत.